तर आपल्या हिंदू धर्मामध्ये हत्ती हे पवित्र मानलं जातं, कारण हत्ती जे आहे हे भगवान गणेशाचं जिवंत रूप मानलं जातं आणि म्हणूनच आपल्याला प्रत्येक मंदिरामध्ये आपल्याला हत्ती हे दिसतंच दिसतं.
एक त्रिपुरी पौर्णिमेला आम्ही त्रिपुरी चढवतो इथे.
अच्छा,
एक मोठं गाव, सगळं गाव जमून त्याला सगळे लाईट बंद होतात, सगळे 200 250 300 दिवे लावले जातात, छान वातावरण असं.
हां, हो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरील एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्या मुंबई panvel च्या आसपास भरपूर सारे मंदिरं आहेत आणि अशाच एका मंदिराला आम्ही भेट देण्यासाठी चाललेलो आहोत. हे मंदिर आहे सिद्धेश्वर महादेव मंदिर, जे की आहे गुळसुंदे या गावी, panvel पासून साधारण 20 किलोमीटर अंतरावरती आहे. चला तर मग आमच्यासोबत चला आणि तुम्ही दर्शन घ्या.
चला तर मग.
तर मित्रांनो, आता आपण आहोत कोण फाट्याला. हा जो सरळ रोड गेला आहे हा गेला आहे पुण्याकडे, हा जुना पुणा हायवे आहे आणि इथून आपल्याला राईटला जायचं आहे. आपण कोण फाट्याला आहोत. हा जो राईट रोड जातो, जो रसायनीकडे जातो, त्या रोडने जाणार आहोत आपण. सरळ गेलेला आहे पुण्याला आणि हा इकडे जातो panvel कडे. तर इथून आपल्याला कोण फाट्यावरून आपल्याला राईट घ्यायचं आहे, जो सरळ आपल्याला सिद्धेश्वर महादेव मंदिराकडे घेऊन जाईल. तर आपण सरळ कोण नाक्यावरून आपण सरळ पुढे आलो. सरळ सरळ चालत आल्याच्या नंतर गुळसुंदे गावी आल्याच्या नंतर पुढे आपल्याला हा एक लेफ्ट टर्न लागतो. इथून आपल्याला लेफ्टला जायचं आहे आणि लगेच आपल्याला राईट घ्यायचं आहे. हा बघा, हा लेफ्ट आहे. इथून ह्या रोडने आपल्याला सरळ सरळ जायचं आहे. चला, फायनली आपण आलेलो आहोत मंदिरापर्यंत. तर असा हा मंदिरचा परिसर आहे. इकडे साईडला इकडे पार्किंगसाठी जागा आहे, जास्त जागा नाही आहे पार्किंगसाठी. आणि तिथे पुढे आपल्याला मेन प्रवेशद्वार आहे, तिथून आपण जाऊया आतमध्ये. तर हे सिद्धेश्वर मंदिर जे आहे 1200च्या सुमारास सिद्धेश्वर संतांनी स्थापन केलेले एक प्राचीन मंदिर आहे. अचूक तारखा माहीत नाहीत, पण इथल्या स्थानिकांच्या लोकांच्या मते सुमारे 700 ते 800 वर्षे जुने असावे असा अंदाज आहे. चला, इथे आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर समोर आपल्याला मारुतीरायाची मूर्ती बघायला मिळते. मस्त अगदी पाषाणात कोरलेली मारुतीरायाची मूर्ती आहे समोरच.
शिवांश नमस्कार करा, केलं नमस्कार, इथूनच कर, बाहेरूनच कर, हां कर, हां करा, ओके गुड. जय बजरंगबली. या इकडे इकडे इकडे. आणि इकडे बाजूलाच आहे, आणि इकडे बाजूला आहे श्रीराम लक्ष्मण आणि माता सीता यांची मूर्ती आहे. मारुतरायाचं दर्शन घेतल्याच्या नंतर समोरच्या साईडलाच आपल्याला श्री कालभैरवाचं मंदिर पाहायला मिळतं. जनरली कालभैरव आपल्याला एकटेच आढळतात, परंतु या मंदिरामध्ये ते आपली पत्नीसोबत विराजमान आहेत. तर आता आपण जिथे आहोत ही आहे ही पाताळगंगा नदी आहे आणि ह्या नदीच्या बरोबर किनाऱ्यावरतीच आपल्याला, काठावरतीच आपल्याला हे शंकराचं पुरातन मंदिर आहे. आपल्याला एक मोठा स्तंभ, दीपस्तंभ आपल्याला बघायला मिळतो आणि इथून पुढे एंट्री केल्याच्या नंतर या पायऱ्या दिसतात आणि या पायऱ्यांवर जर बघितलं आपण तर हे बघा, हत्ती, दोन हत्ती आणि दोन माहूत एकमेकांकडे तोंड करून उभे आहेत.
दोन हात दोन उभं.
हा, इकडे हा एक स्तंभ आहे आणि इकडे सुद्धा हा स्तंभ आहे. त्याच्यावरती पण दोन हत्ती आणि दोन माहूत एकमेकांकडे तोंड करून उभे आहेत.
मी घाबरते.
इथे आला, चला या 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 इकडे या, चला या इकडे चला. हिंदू धर्मामध्ये हत्ती हे पवित्र मानलं जातं, कारण हत्ती जे आहे हे भगवान गणेशाचं जिवंत रूप मानलं जातं आणि म्हणूनच आपल्याला प्रत्येक मंदिरामध्ये आपल्याला हत्ती हे दिसतंच दिसतं.
आतमध्ये एंट्री केल्यावर समोर आपल्याला नंदी बघायला मिळतो, नंदी महाराज. ओम नमः शिवाय. जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे हे मंदिर जवळपास 700-800 वर्ष जुनं आहे आणि या मूर्तीवरून आपल्याला लक्षात येते की ते किती जुनं असेल. गाभारा आपण वरती बघितला तर एकदम गोल आकाराचं मस्तपैकी आणि खूप जुनं आहे. गर्भगृहात जाण्यासाठी पुरुषांना शर्ट शिवाय आतमध्ये जावं लागतं.
हर हर. महादेव. हर हर. महादेव. हर हर.
तर आता आपल्यासोबत आहेत गुळसुंदे गावातील काका आहेत आपल्यासोबत. ते आपल्याला थोडक्यात माहिती देतील या मंदिराबद्दल. काका, तुमचं नाव काय?
माझं नाव रामचंद्र धोंडू पाटील. मी RD Patil म्हणून ओळखलं जातं मला. मी गेले 20-25 वर्ष सरपंच आहे आणि पाटील कुटुंब आम्ही याचे पारंपरिक पुजारी आहेत.
बरं.
आमचा एक बोर्ड लावलेला आहे इथे.
अच्छा.
पिढ्यानपिढ्या म्हणजे साधारण पंजोबा आजोबा, मला आता वडील 93 वर्ष गेले, मला 60-62 वर्ष चालू आहे.
हां
150-200 वर्षाचा इतिहास वडिलांनी सांगितलेला आहे.
हां हां.
तिथपर्यंत आम्ही याचे पारंपरिक पुजारी आहोत. आमचे तीन कुटुंब आहे. याची सकाळी दिवाबत्ती करणं, सेवा करण्याचं काम आम्ही करतोय. एक ब्राह्मण लोकांनी ट्रस्ट त्याचं बनवलेलं असलं तरी पण पूजेचा अधिकार आमच्याकडे आहे.
अच्छा अच्छा.
वर्षभरात तिथे सगळे उत्सव साजरे केले जातात.
ओके.
ते श्रावणात एक सप्ताह असतो. श्रावण पहिल्या दिवशी अमावस्येला श्रावणातल्या पहिल्या दिवशी भरतो.
हां.
आठव्या दिवशी काल असतो. साधारण 75 ते 80 वर्ष तो पारंपरिक चालू आहे.
हो.
शिवाय रामनवमी हनुमान जयंतीला आम्ही ज्या गुढी उभारतो, 15 दिवस एक उत्सव चालतो रामनवमी हनुमान जयंती. हनुमान जयंती दुसऱ्या दिवशी नाटक होतं, पारंपरिक नाटक आहे म्हणून ग्रामस्थच करतो.
अच्छा. ओके.
दुसऱ्या दिवशी त्याची सांगता होते, पूजा होते.
हां
एक त्रिपुरी पौर्णिमेला आम्ही त्रिपुर चढवतो इथे.
अच्छा.
एक मोठं गाव, सगळं गाव जमून त्याला सगळे लाईट बंद होतात, सगळे 200 250 300 दिवे लावले जातात. छान वातावरण असतं.
हां, हो.
हा संपूर्ण आता जो केलेला आहे 2006 ते 8 मध्ये आम्ही 25 लाख रुपये लोकवर्गणी गोळा केली.
अच्छा.
त्याच्यातून थोडंसं डागडुजी केली. बाकी जे शिवकालीन मंदिर आहे, स्वयंभू जे आहे ते तसंच ठेवलं. तारखेला शिवरात्र आहे, मोठा उत्सव असतो, पारंपरिक यात्रा आहे.
हो, बरोबर.
म्हणजे हे जे बाजार तुम्हाला आता दिसत आहेत, आम्हाला पनवेलच बाजार होता, त्यामुळे ह्या यात्रेला खूप मोठं महत्त्व आहे.
अच्छा.
पनवेल, उरण, कर्जत, खालापूरमधला एकही माणूस जो हे स्वयंभू आहे माहिती आहे, तो हे दर्शनाला तो आल्याशिवाय राहत नाही. अशी ह्या मंदिराची आख्यायिका आहे.
बरोबर.
तो पूर 89 झाला होता, अख्खं गाव बुडालं होतं, पण आम्ही सगळे पोहणारे असल्यामुळे 12 महिने पाणी सगळे पोहणारे कोणाचे आम्ही जीवित आणि होऊन दिले नाही.
हां हां, बरोबर.
त्यामुळे सगळ्यांना सुरक्षित आम्ही इथून बाहेर काढले. ही महादेवाची कृपा आणि ते जपण्याचं काम आम्ही करतोय.
महादेवाची कृपाच म्हणावी लागेल. बरोबर. याच्यामध्ये अजून एक सांगता येतं की मुख्य गाभाऱ्यामध्ये जनरली आपण महादेवाच्या मंदिरात जातो तर आपल्याला असं डायरेक्टली आपण दर्शन घेऊ शकतो गाभाऱ्यामध्ये जात, पण इथे एक अशी परंपरा आहे की पुरुषांना आतमध्ये जायचं असेल तर आपल्याला ओल्या अंगाने जावं लागतं, बरोबर ना?
ओल्या अंगाने कमरेवरचे काढून.
म्हणजे कमरेच्या वरचे जे कपडे असतात आपल्याला काढून जावं लागतात, चामड्याच्या कुठच्याही वस्तू आतमध्ये अलाउड नाही आहेत. तर मंदिराची वेळ जी आहे सकाळी 6 ते दुपारी 12:30पर्यंत आहे आणि त्यानंतर संध्याकाळी 4 ते 7 वाजेपर्यंत आहे. मधल्या वेळेमध्ये मंदिर बंद असतं. चला तर मग आजचा हा व्हिडिओ मी इथे एंड करतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून आमचे येणारे व्हिडिओचे अपडेट मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.